प्रोजेक्टरवर उघड झालं जीवा आणि काव्याचं सत्य. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की सगळेजण प्रोजेक्टर बघत असतात, तेव्हा नंदिनी आणि जीवाचा फोटो येतो. तो बघताच नंदिनी खूप खुश होते. त्यानंतर पार्थ आणि काव्याचा फोटो येतो. तो बघताच काव्या सुद्धा खूप खुश होते. त्यानंतर परत जीवा आणि नंदिनीचा फोटो येतो. तो फोटो बघताच नंदिनी अजून खुश होते. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की सगळ्यांसमोर जीवा आणि काव्याचा फोटो आलाय. एका पाठोपाठ सगळे फोटो येतात सगळ्यांसमोर. हे बघताच जीवाला तर धक्काच बसतो. तेवढ्यात काव्या सुद्धा ते बघते, काव्याला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा मालिनी, विक्रम ते दोघे सुद्धा ते बघतात. पार्थला सुद्धा हे बघून खूप टेन्शन आलंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा स्टेजवरती पडलाय, त्याला खूप धक्का बसलेला असतोय. तेवढ्यात नंदिनी काव्यापाशी हात जोडून जाते. तेव्हा काव्या सुद्धा हात जोडून नंदिनीची माफी मागते. तेव्हा नंदिनी काय करते, काव्याच्या हाताने स्वतःलाच मारू लागते. तेव्हा काव्या ओरडते आणि म्हणते, ताई तू काय करतेस? तेवढ्यात नंदिनीचं लक्ष तिच्या हातावरती जातं. नंदिनीच्या हातावर मेहंदी काढलेली असतीये जीवा आणि नंदिनीच्या नावाची. तेव्हा ती मेहंदी नंदिनी रागाने पुसते. तेवढ्या तिकडे पार्थच्या पायाखालची जमीन सरकलीये, त्याला खूप टेन्शन आलेलं असतंय. तेव्हा काव्या त्याला सावरते. तो काव्याकडे रागाने बघतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की स्टेजवरती नंदिनी समोर जीवा हात जोडून उभा आहे. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.